नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत श्री गणेश जयंतीची पवित्र आणि अद्भुत कथा. ती कथा जिथे बुद्धी, विवेक आणि भक्तीचा जन्म झाला. ती कथा जिथे विघ्नांचा नाश करणारा देव पृथ्वीवर अवतरला. मित्रांनो, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला श्री गणेश जयंती साजरी केली जाते. हीच ती पवित्र तिथी ज्या दिवशी भगवान गणेशांचा जन्म झाला असे मानले जाते. मित्रांनो, हा दिवस केवळ सण नाही, तर ती आहे नवीन सुरुवात, शिवत्व आणि यशाचे प्रतीक. मित्रांनो, माता पार्वती कैलास पर्वतावर एकट्याच होत्या. भगवान शंकर ध्यानात लीन होते. माता पार्वतींना स्नान करायचे होते, म्हणून त्यांनी आपल्या अंगावरील उटण्यापासून एक सुंदर बालक तयार केला. त्या बालकाला त्यांनी प्राण फुंकून म्हणाल्या, तू माझा पुत्र आहेस, मी स्नान करत असताना कोणालाही आत येऊ देऊ नकोस. मित्रांनो, तो बालक दुसरा कोणी नसून म्हणजे श्री गणेश. मित्रांनो, थोड्याच वेळात भगवान भगवान शंकर तिथे आले, पण गणेशांनी त्यांना आत येण्यास रोखले. मित्रांनो, रागावलेले शंकर आणि कर्तव्यनिष्ठ गणेश यांच्यात घनघोर युद्ध झाले. मित्रांनो, शेवटी क्रोधाच्या भरात भगवान शंकरांनी श्री गणेशाचे मस्तक छाटले आणि जेव्हा स्नानानंतर माता पार्वतींनी हे दृश्य पाहिले तेव्हा त्यांचा आक्रोश कैलास हादरवणारा होता. त्या म्हणाल्या, हा माझा पुत्र आहे, जर याला जीवनदान दिले नाही तर मी या सृष्टीचा नाश करेल. भगवान शंकरांना आपल्या चुकीची जाणीव झाली. त्यांनी सर्व देवांना आज्ञा दिली, उत्तर दिशेकडे जा आणि जो प्राणी प्रथम दिसेल त्याचे मस्तक घेऊन या. मित्रांनो, तो प्राणी होता हत्ती. हत्तीचे मस्तक लावून भगवान शंकरांनी गणेशाला पुन्हा जीवदान दिले. भगवान शंकर म्हणाले, आजपासून तू सर्व देवामध्ये श्रेष्ठ असतील, कोणतेही शुभ कार्य तुझ्या पूजेविना सुरू होणार नाही. अशा प्रकारे मित्रांनो, विघ्नहर्ता गणेशाचा जन्म झाला. मित्रांनो, आजच्या पवित्र गणेश जयंतीच्या दिवशी मनापासून आपण गणपती बाप्पाची पूजा करूया. तो नक्कीच आपल्या सर्व अडचणी दूर करेल आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी आणेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.